आज कुणाला घेऊन आलाय?
शूटर.
शूटर. कोणत्या गावचा?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. आज कसं काय, कुणासोबत नियोजन आहे?
ड्रायव्हरने केलं, दिलं ड्रायव्हरने केला पाहिजे.
होय, आदत आहे का?
आजच.
मोठा आहे हा? आज किती मैदान झालं होय?
माहिती झाली, 13 झाली.
होय. कोणत्या खांदे पोहतो आहे?
दुखांदी काय अडचण नाही, चौखांदी म्हटलं काय अडचण नाही.
पब्लिकनं.
हो, पब्लिक असेल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. का दादा?
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आम्ही आज का हे मान्याबाई.
मान्याबाई.
रॉकेट आणि पिस्टन.
हां, तीन आणलेत का?
हो.
आज कसं काय नियोजन आहे तिघांचं?
तिघांचं का मान्या आणि रॉकेट एक धूर पाळणार.
ही जोडी आहे का?
हो. आणि पिस्टन आणि एक पुण्याचं बैल आहे, काय सुंदर म्हणून बैल आहे.
आणि ते हां.
त्याच्यासोबत नियोजन केलं आहे.
किती मैदान झाले तुझे?
आज आणून इकडं आणून दोन मैदान चालू, दुसरं मैदान चालू आहे.
दोन मैदान झाले. गटपास आहे.
गटपास आहे.
आणि त्याचे
त्याचं पहिलंच मैदान आहे इकडं.
पहिलंच मैदान आहे.
हो.
ही गाडी पळाली का तुमच्या इकडे पहिले?
हो, खूप पळाली. शंकरपाटात पळाली, अजून विंजोडला पळाली.
लांबून आलाय. कधी आलाय तुम्ही?
आम्ही 2-3 दिवस झाले.
3 दिवस झाले इकडे आहे.
हो.
आणि त्याचं पलीकडे आहे त्याचं?
हा, ते घरचा साज, ते कायम पळतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
रामा.
कोणता हो? कोणत्या गावचा?
औरंगाबाद.
लांबून आलाय.
हो.
पहिल्यांदाच का इकडे?
नाही, आता.
पहिल्यांदा दोन तीन मैदान करून गेलो.
2-3 मैदान झालेत का? कोणत्या खांदी पोहतो काय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. चांगला पळतो हे का नाही? आज कुणासोबत नियोजन आहे?
आज वासरू आहे की इकडचं.
इकडचंच आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज इकडचंच असू आहे आदात.
आज ह्याचं नाव काय?
बाजी.
बाजी. कोण लांबून आलाय.
संभाजीनगर. हो.
कधी निघाला होता?
आम्ही 25 तारखेला इकडं झालो, तर आता सातेवाडीचं मैदान केलं.
हां.
तिथं गट काढून सेमीला बकासूरमध्ये गाडी घासून घासून पळाली.
सेमीला होतं का? चांगले पळाले.
हो.
आज कसं काय, कुणासोबत नियोजन आहे?
आज इकडचंच वासू आहे आदात.
इकडचंच आहे का?
हो.
गटी काढली. कोणत्या खांदे पोहतो?
आऊजी खांदे.
एकच खांदे पब्लिक.
एकच का आतून बाहेरून पब्लिकच्या कुठून गाड्या असून चालतं की.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज मस्ताना गेलो.
मस्तान. कोणत्या गावचा हो मस्तान?
काशीगाव.
कासेगावचा.
काशीगाव नव, शेनी.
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 गट काढलाय. चांगला पळतोय का नाही?
चांगल्या गोष्टी.
किती मैदान झाले हो?
मैदान भरपूर झाली.
आज कसं काय, कुणासोबत नियोजन आहे?
आज नियोजन मला माहीत नाही, मालक तिकडे गेले सहकार्य.
त्यांनी गेले का?
हो.
कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
चालतं.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सोने.
सोन्या. कोणत्या गावचा सोन्या हो?
ह्याचा आमलवाडीचा.
आंबलेवाडीचा सोन्या.
आणि ह्यो गरुड आंबेरीचा.
म्हणजे ही जोडी पळणार का?
सोन्याची आणि गरुडाची.
पहिली गाडी पाहिली?
पहिली नाही पळाली ती जोड, आज पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
होय, धन्यवाद.
दादा, आज कुणाला घेऊन आलाय काय?
नमस्कार, आम्ही पिस्टन घेऊन आलोय.
पिस्टन.
हा.
पिस्टन गट काढलेलं दिसतोय, कुठं काढलाय?
हो, बऱ्याच जागेवर गट आहे, बऱ्याच जागेवर सेमी आहेत. छत्रपती संभाजीनगरवरून आलोय. चांगलं वासरू पळतोय आमचं.
आजच आहे?
नाही, दुसरा आहे आता.
दुसरा झाला?
हो.
किती मैदान झालं हो इकडे?
आता आमच्यात दोन मैदान झालेत बघा.
इकडे का?
हा.
गट काढतोय?
हा, गट काढतोय.
सीमेला टाकाय टाकेल.
हा, सेमीला टाका.
आज कसं काय नियोजन, कोणासोबत आहे आज?
आज नियोजन इथलाच माळशी रस्ता वासरू आहे.
हां.
हा, त्याच्यासोबत आहे बघा नियोजन आमचं.
कोणत्या खांदे पोहतो?
दोन्ही खांदे, आतून बाहेरून काही नाही, चारी खांदे फिटे वासरू.
कुठून पण गाडी आली की काय नाही टेन्शन?
हो, गाडीचं काही टेन्शन नाही. कुठली गाडी असू द्या, काही असू द्या, आम्हाला तर आम्ही तर नियोजनच असं असतं की मोठ्या गटात आमची गाडी लागावं, कारण की ज्यावेळेस चांगल्या बैलात पळतो त्यावेळेस मार्केट पण होईल.
ते नाव होतं.
हा.
तिकडे गुलाल झालेत का तिकडे तुमच्या इकडे?
हो, बरेच शिकून आले. बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखतात संभाजीनगर.
बिनजोडा.
हो, जवळपास 100 बिनजोडला आता मध्ये कुणीच गाडी आजपर्यंत टाकली नाही त्याची.
होय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, चालतंय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज रावणला.
रावण.
कोणत्या गावचा हो?
खोरोची.
आदत आहे?
आदत आहे.
किती मैदान झाले होते?
4-5 झाली.
गट काढलाय?
तीन गट काढलेत.
मग चांगलं पोहतो. कोणत्या खांदे पोहतो?
दोन्ही खांदे पळतो, पण डावेला चांगली स्पीड आहे.
दोन खांदे पोहतो, पण डावीला चांगलं स्पीड आहे.
हा.
आज कसं काय नियोजन, कोणासोबत आहे?
आज बाजी आहे.
बाजी कोणता हो?
आमच्या इथलाच बाजी आहे.
तुमच्या गावचा आहे का?
हा.
पहिली गाडी पाहिली का पहिल्यांदाच आहे आज नियोजन?
पहिल्यांदाच नियोजन आहे.
शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कोणाला घेऊन आलाय?
सर्किटला.
सकेश. कोणत्या गावचा हो?
शिरा.
लांबून आलाय.
होय.
किती मैदान झाले होते?
4-5 झाले.
होय. आज कसं काय, कोणासोबत नियोजन आहे?
आज पर्सेंट ड्रायव्हरने केला.
त्यांनी गेलाय का? कोणत्या खांदी पोहतो हा?
उजवी.
एकच खांदी पब्लिक.
उजवी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. ते आज कुणाला घेऊन आलाय?
बरं, मग बरं झालं. आज वेजेगावचा बैल आहे.
वेजेगावचा.
हो.
ह्याचं नाव काय व्हायचं?
त्याचं देव आहे.
देवा, वेजेगावचा.
भूषणगडचा.
भूषणगडचा.
हा.
आदत आहे म्हणजे वेजेगावच्या बैलासोबत नियोजन आहे.
आदत. हो.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव काय व? वासू.
होय.
ते ह्याच्यावर आले ते ना हा.
किती मैदान झाले ते वेज? किती मैदान झाले ते?
कुणाची?
ह्याची.
त्याची बरीच झाली तिथं.
आदत आहे.
हो.
कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही एखाद्याला.
दोन्ही खांदे.
हो.
आतून बाहेरून पब्लिकनं पण.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
बर बर.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
सर्जान चिमण्या.
सरपंच, हे मोठ्या चिमण्या.
हां, मोठा आहे ते चिमण्या.
गटपास झाला याचा.
हां.
किती मैदान झाले हो याचं?
त्याची झाली की 4-5 महिने झाले.
चांगला पळतो. मला वाटतं हीच जोडी पळते तुमची कायम, आहे का नाही?
हो, हो.
आज कसं काय नियोजन आहे? काही जाई जोडी?
घरचंच नियोजन आहे.
हेच नियोजन असतं कायम तुमचं.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
वादळ.
वादळ. आणि पलीकडचे?
घरचंच वासरू.
तिथं आहे. पहिलंच मैदान आहे काय?
नाही, दुसरं मैदान.
दुसरं मैदान आहे. आज कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी.
हीच गाडी आहे? ह्याच्या आधी पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन केले. कोणत्या खांदी पळतो होती?
दोन्ही खांदे.
दोन खांदी पब्लिकने.
पब्लिक.
चांगलं पळते. हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावरे.
कळंबीचा. लय दिवसानं काढलं हो. लय दिवस गॅपला ठेवलं होतं का? आज पुन्हा एकदा आणलाय. आज कसं काय, कुणासोबत नियोजन केलं?
गावातलंच आहे खाली.
तुमच्या का?
हो.
चांगलं नियोजन असेल मग, पहिलवानाने केलं आहे का नाही?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.